तर गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा भाजप जिंकेल असा विश्वास नागपूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नितीन गडकरी यांनी व्यक्त केलाय. नागपूरमध्ये केलेल्या विकास कामांमुळे पाच लाखांपेक्षा अधिक मतांनी विजयी होऊ असं देखील गडकरी म्हणालेत. आमचे नागपूरचे प्रतिनिधी संजय डाफ आणि सकाळच्या विदर्भ आवृत्तीचे संपादक शैलेश पांडे यांनी नितीन गडकरींची विशेष मुलाखत घेतली आहे. पाहुयात ही विशेष मुलाखत.
आपल्यासोबत केंद्रीय मंत्री आणि नागपूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार, भाजपचे उमेदवार नितीन गडकरी आहेत आणि माझ्यासोबत मुलाखत घेणार आहेत विदर्भ सकाळ विदर्भ आवृत्तीचे कार्यकारी संपादक शैलेश पांडे. सर, नितीनजी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, गेल्या वेळची निवडणूक आणि यावेळची निवडणूक काय फरक आहे? कारण गेल्या वेळच्या निवडणुकीत वेगळे मुद्दे होते, यावेळेस वेगळे मुद्दे आहेत. काय यावेळच्या तुमच्या निवडणुकीचे मुद्दे आहेत?
माझ्याकरता गेली निवडणूक पहिली निवडणूक होती, त्यामुळे माझ्या त्याच्या आधीचा कार्य हा प्रकार नव्हता. पण या पाच वर्षामध्ये मी मंत्री म्हणून नागपूरकरता, महाराष्ट्राकरता आणि देशाकरता बरंच काही काम केलेलं आहे. पाच वर्षामध्ये मी नागपूरमध्ये सत्तर हजार कोटी रुपयाची कामं केली आहे. महाराष्ट्रात सहा लाख कोटी रुपयाची कामं केली, पाच लाख कोटी रुपयाची रस्त्याची आणि एक लाख पोर्टमध्ये आणि वॉटर इरिगेशन आणि वॉटर रिसोर्सेसमध्ये पण काम केलं आहे. तसंच देशात सतरा लाख कोटीची कामं केली आहे. त्यामुळे या सगळ्या कामाचे पार्श्वभूमी याचं परफॉर्मन्स ऑडिट जनतेच्या मार्फत करण्याची ही संधी आहे. त्यामुळे मी केलेल्या कामाचा लेखाजोखा करून लोकांमध्ये जातो आणि त्यांना सांगतो की मी या पाच वर्षात एवढी कामं केली आहे, मला आपण निवडून द्या, पुढच्या पाच वर्षात याच्यापेक्षा जास्त काम करेन.
दो दोन हजार चौदाच्या आधी तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष राहिलात. एकूण गेली पाच वर्ष तुम्ही राष्ट्रीय स्तरावर काम करता. दोन हजार चौदामध्ये जी भाजपची लाट होती आणि दोन हजार एकोणवीसमध्ये जी परिस्थिती जी काही आहे त्याच्यात दोन हजार चौदामधला भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स आणि एकोणवीसमधला परफॉर्मन्स याचा काय ताळेबंद मांडताय?
बघा, दोन हजार चौदामध्ये यू पी ए सरकारच्या विरुद्ध निगेटिव्ह रिॲक्शन होती लोकांमध्ये, त्यामुळे लोकांना बदल करायचा होता आणि मोदीजी आणि भाजप यांच्यामुळे एक होप निर्माण झाली होती. त्यामुळे दोन हजार चौदाची निवडणूक ही यू पी ए करता निगेटिव्ह होती आणि आमच्याबद्दल होप्स होत्या, त्यातून लोकांनी आम्हाला निवडून दिलं, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले. या पाच वर्षात जे पन्नास वर्षात नाही झालं ते या पाच वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने करून दाखवलं आणि त्याच्या आधारावर आता मी मतं मागतोय आणि त्यामुळे आमच्या कामाकडे बघून लोक आम्हाला मतं देतील असं मला विश्वास वाटतो.
ओबीसी आणि मागासवर्गीयांच्या संदर्भात असं एक सातत्यानं सांगितलं जाते की भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय सरकारने, राज्य सरकारने म्हणा की त्यांच्या हिताकडे पुरेसं लक्ष दिलं नाही, या आरोपामध्ये कितपत तथ्य आहे असं माना?
ओबीसींकरता पहिल्यांदाच आम्ही वैधानिक व्यवस्था केली, आजपर्यंत ती झाली नव्हती. दुसरं, आर्थिकदृष्ट्या जे गरीब आहेत त्याच्यामध्ये अनेक ओबीसीच्या जाती ज्या आहेत त्यांनाही पण या निमित्ताने फायदा मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की आमच्या या सगळ्या विकासाच्या यात्रेमध्ये संपूर्ण समाजामध्ये त्याचा परिणाम आहे आणि रोजगार निर्माण झालेला आहे, इकॉनॉमिक ग्रोथ वाढलेली आहे आणि त्याचा नक्कीच फायदा संपूर्ण समाजाला मिळेल असा मला विश्वास आहे.
नितीन, यालाच लागू लागून माझा प्रश्न आहे, ही निवडणूक जी आहे म्हणजे विशेषतः नागपुरातली, ही जातीभोवती फिरते आहे का? म्हणजे ओबीसी, मुस्लिम, दलित असा प्रचार होतो आहे का? जातीभोवती तुम्हाला वाटतं की जात फॅक्टर या निवडणुकीत महत्त्वाचा ठरतोय किंवा तो होता त्याचा प्रचार?
बिलकुल नाही आहे. पुढाऱ्यांच्या मनात जात आहे, काही वेळा तुमच्यासारखे पत्रकार जे विश्लेषण करतात त्यांच्या मनात जात आहे, पण अशा कुठल्याही जातीत लोकांच्या मनात जात नाही आहे. मी जेव्हा फिरतो आता तेव्हा हजारोनी उत्साहाने लोक येतात आणि लोकांना आता जातीच्या आधारावर मत देणं हे नवीन पिढीला तर बिलकुल आवडत नाही. ते परफॉर्मन्सच्या आधारावर, आपल्या कामाला आपल्या अपेक्षा पूर्ण करणारा कोण आहे त्याच्या आधारावर मत देतात. त्यामुळे मला या निवडणुकीत या जातीपातीच्या गणिताचं मला तरी काही लक्षण दिसत नाही. आणि मी नेहमी म्हणतो की माणूस हा त्याच्या जात, पंथ, धर्म आणि भाषेने मोठा होत नाही, हा त्याच्या गुणांनी मोठा होतो आणि गुणवत्तेच्या आधारावरच महाराष्ट्र माणसाचं मूल्यांकन झालं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
एक वेगळा प्रश्न आहे याच्यापेक्षा की काही दिवस शांत राहिल्यानंतर अचानकपणे महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर राज ठाकरे खूप सक्रिय झाले आहेत. त्यांच्याबद्दल जे काय सांगितलं जातं, त्यांचे भाषणं किंवा त्यांच्या सभा, त्यांना मिळणारा प्रतिसाद आणि त्याचा होणारा आघाडीला होणारा फायदा, याच्यामागे नेमकं काय शिस्त आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे राज ठाकरे यांच्या मागे कोण आहे?
मला असं वाटतं की राज ठाकरेंची आजची भूमिका जी आहे ती त्यांच्या आजपर्यंत त्या विचाराच्या आधारावर त्यांनाच कन्फ्यूज करणारी आहे. कारण त्यांनी ज्या ज्या विषयांचा आग्रह धरला आणि ज्या विषयाची सुस्पष्टता त्यांच्या बोलण्यात वागण्यात होती त्याच्या विपरीत ते आज बोलतात आहेत आणि विपरीत लोकांना समर्थन करतात आहेत, फायदा करून देतात आहेत. खरं म्हणजे त्यांनी ही भूमिका का घेतली आहे, त्यांचा काय फायदा आहे हे समजण्यापलीकडलं कोण आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या प्रत्येक भाषणामध्ये पाच लाखाच्या मताधिक्याने निवडून असा दावा करतात, या दावा करण्यामागची काय तुमची कारण आहेत?
लोकांचा जो उत्साह आहे, जो सपोर्ट आहे आणि मी केलेलं जे काम आहे सत्तर हजार कोटीचं, जे पन्नास वर्षात नाही झालं ती कामं पाच वर्षात केली, त्याच्या आधारावर मला असं वाटतं की जात, पंथ, धर्म आणि भाषा न बघता लोक मला निवडून देतील.
गेल्या पाच वर्षामध्ये मुस्लिम आणि दलित कम्युनिटी भाजपच्या व्यक्तिशः तुमच्या जवळ आहे, पण भारत भारतीय जनता पार्टीबद्दल थोडासा रिलक्टन्स किंवा रिफ्युजल आहे असं एक साधारण आकलन आहे, त्याच्याबद्दल काय म्हणा?
आता हे काय आहे मी तर सांगू शकत नाही, तुम्ही अनालिसिस करा. खरं म्हणजे दीक्षाभूमीचा दर्जा सरकारने दिला, चिचोलीला म्युझियम बनवण्याचा निर्णय घेतला, नंतर ड्रॅगन टेम्पलचं आम्ही काम केलं, त्याच्यानंतर बुद्ध सर्किट दहा हजार कोटीचा रस्ता बांधतो आहे, महूला बाबासाहेबांचं स्मारक केलं, यशवंत स्टेडियम पाडून तिथे आम्ही बाबासाहेबांचा मोठा हॉल बांधणार आहे. त्याच्यानंतर लंडनचं फ्लॅट महाराष्ट्र सरकारने विकत घेतला, इंदुमिलच्या जागेवर बाबासाहेबांचं मोठं स्मारक उभारण्याकरता काम सुरू झालं. खरं म्हणजे दलितांच्या याच्यातली जी प्रश्न अडकली होती सगळी आमच्या सरकारच्या काळात सुद्धा आम्ही सोडवलेली आहे. पण Congress वाले आणि विरोधी पक्ष मुद्दामून विष कालवून आम्ही घटना तोडणार असा प्रचार करतात. ऐंशी वेळा घटना तोडण्याचा पाप तर Congress ने केला, आम्ही कधीच नाही केला. पण दुष्प्रचार करून दलितांना आमच्यापासून दूर नेऊन त्यांच्या मनात भीती निर्माण करण्याचं षडयंत्र Congress ने केलं. त्याला काही प्रमाणात जे लोक समजून राहिले आहेत त्यांना लक्षात येतं आणि काही वेळा काही लोकांचा गैरसमज होतो. पण मला विश्वास आहे की हळूहळू भाजपबद्दल मत अतिशय चांगलं होत आहे. मलाही पण पुष्कळ प्रमाणात सपोर्ट आहे आणि भाजपलाही सपोर्ट निश्चितपणे मिळेल असा मला विश्वास आहे.
नितीनजी, गेल्या वेळी भाजपला मोठं यश देशभरात मिळालं होतं. तुम्हाला वाटतं का की गेल्या पाच वर्षामध्ये भाजपने जी काही आश्वासन दिली होती ती सर्व सोडवण्यात त्यांना यश मिळालं आहे आणि त्या आधारावरच याही वेळेस याही निवडणुकीमध्ये तसंच किंवा त्याहीपेक्षा यश जे आहे चांगलं ते मिळेल भाजपला?
मला विश्वास आहे की भाजपला मागच्या वेळेपेक्षाही जास्त जागा मिळतील. विशेषतः यावेळचं बजेट, त्यानंतर घडलेल्या घटना या सगळ्याचा विचार करताना लोकांना ठरवावं लागेल की तुम्हाला मजबूत प्रधानमंत्री पाहिजे की मजबूर प्रधानमंत्री पाहिजे, मजबूत सरकार पाहिजे की मजबूर सरकार पाहिजे, आतंकवाद्यांसमोर घुटणे टेकणारं सरकार पाहिजे की आतंकवाद्यांना समूळ नष्ट करण्याची हिंमत दाखवणारं सरकार पाहिजे. त्यामुळे देशहिताचा विचार करून नक्कीच जनता योग्य तो निर्णय घेईल असं मला वाटतं.
राहुल गांधी गेल्या एक एक दीड वर्षामध्ये त्यांची जी इमेज होती त्याच्यातून बाहेर पडतायत आणि त्यांच्याबद्दल एक प्रकारचं आकर्षण निर्माण होत आहे की काय, याचं एक राष्ट्रीय नेते म्हणून तुम्ही त्यांच्या नेतृत्वाचं कसं आकलन करा?
बघा, Congress हा प्रमुख विरोधी पक्ष आहे आणि पोलरायझेशन बीजेपी आणि Congress मध्ये मुख्यत्वे करून आहे. त्यामुळे जी सेकंड पार्टी आहे तिच्या नेतृत्वाला काही प्रमाणात लोक नक्कीच रिस्पेक्ट आणि रिगार्ड देतील. पण राहुल गांधींनी आजच्या परिस्थितीमध्ये त्यांना अजून गेन करता आलं असतं, पण त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून त्यांनी आपलं फॉलोईंग कमी केलं असं मला वाटतं.
याला जोडून माझा आणखी एक प्रश्न आहे की प्रियंका गांधीची एंट्री एकूण नॅशनल सीनमध्ये कसा फरक घडवून आणण्याची?
कसं आहे, त्या मीडियामध्येच चर्चा खूप होते, प्रत्यक्षात निवडणुकीच्या राजकारणात दिसूनच पडेल.
अच्छा,
नितीनजी, आत्ता एक परत दोन दिवसापूर्वी एक चर्चा आली होती की तुम्ही इंदोरमधनं लढणार, किती तथ्य आहे याच्यामध्ये?
ही पूर्ण बेसलेस आहे, शंभर टक्के असत्य आणि बेसलेस आहे. आणि ही फैलवण्याच्या मागे खरं म्हणजे माझ्या विरोधकांनीच ही फैलवली. हे अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण, मी कशाला इंदूर लढू, मी इथून जिंकणार आणि खासदार बनणार याबद्दल माझ्या मनात कुठल्याही प्रकारचा संशय नाही. त्यामुळे मी कशाकरता इंदोरला जायचा प्रश्नच उद्भवत नाही.
तुम्ही जिंकणार आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार पुन्हा केंद्रात येणार याच्याबद्दल तुम्हाला खात्री आहे?
पूर्ण खातं
तुम्हाला कोणत्या खात्याचा मंत्री व्हायला आवडेल? पण
नाही, आता खातं कोणतं द्यायचं हा तर प्रधानमंत्र्यांचा अधिकार आहे, त्याला असं मागणं तर बरोबर नाही, पण जे काम मिळेल ते करीन मी.
नितीनजी, तुम्हाला काय वाटतं, कुठली कामं तुम्हाला वाटतं की ती राहिली करायची आणि आता काही कामं जी आहेत ती करायची आहेत जर आलं निवडून तुम्ही?
जलमार्ग करायचा आहे, public transport electricity, sky bus जी आहे, हवेत चालणारी डबल डेकर बस, त्या योजना करायच्या आहेत, जलमार्ग मोठे करायचे आहेत, सी प्लेन आणायचं आहे, अनेक गोष्टी. आणि माणसाचं कसं असतं, जेवढं काम करतो तेवढे नवीन नवीन कार्यक्रम सुचतात, अजून काम करतो आणि लोकांची अपेक्षा वाढत असतात. या देशाकरता, आपल्या महाराष्ट्राकरता, नागपूरकरता आणि इथल्या जनतेला त्यांच्या विकासाचा विचार करून जे जे काही मला करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करीन, अशीच माझी भूमिका राहिली
विदर्भाच्या जे दोन प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि नक्षलवाद, हे दोन प्रश्न गेल्या पाच वर्षामध्ये त्याची जी काय ज्या अपेक्षित पद्धतीने हाताळणी व्हायला हवी होती तशी ती झाली नाही असं पत्रकार म्हणून आमचं मत आहे. तर याच्यावर तुमचं काही व्हिजन आहे का? म्हणजे तुम्ही
आहे. मला असं वाटतं की नक्षलवादावर बऱ्यापैकी कंट्रोल आहे, घटना काबूत आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपल्या फोर्सने त्यांच्यावर विजय मिळवलेला आहे. पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या विषयावर मी बारा वर्षापासून बोलतो आहे की आता गहू, तांदूळ, ज्वारी आणि साखर, ऊस लावून काही शेतकऱ्याचं भविष्य बदलणार नाही. शेतकऱ्यांनी डिझेल पेट्रोलचा पर्याय दिला पाहिजे आणि प्लास्टिक तयार केलं पाहिजे. आणि मी त्या सगळ्या योजना घेऊन आलो. तर भारत सरकार सात प्रोजेक्ट टाकताय, बायोमासपासून इथेनॉल करायचं आणि इथेनॉलचं प्रोडक्शन जेव्हा देशात खूप होईल, दोन लाख कोटीची इकॉनॉमी होईल, तेव्हा इथेनॉलपासून बायोप्लास्टिक बनेल आणि त्यात आपण दहा लाख कोटीचं प्लास्टिक इम्पोर्ट करतो, आठ लाख कोटीचं क्रूड ऑइल इम्पोर्ट करतो. अठरा लाख कोटीपैकी दोन लाख कोटी जरी शेतकऱ्यांच्या घरात गेले तरी देशाचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यायचं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यायचं म्हणजे अजून काय तुम्हाला नागपूर बद्दल तुमचे विचार आहेत?
नागपूरला बाराशे कोटीचं अमेरिकन आर्किटेक्टने डिझाईन केलं मोठं रेल्वे स्टेशन आपण बांधतो आहे, त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याचं लवकरच अजनीला चोवीसशे एकर जागेत हे स्टेशन होणार.
नागपूरला इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून झाला, एक महिन्यात त्याचं काम सुरू होणार. मिहानमध्ये मोठ्या प्रमाणावर खूप इंडस्ट्री आल्या, I T company आल्या, मिहानचं एक्सपान्शन झालं, त्यामुळे पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळाला. एक वर्षात अजून पंचवीस हजार लोकांना मिळेल आणि मी या पाच वर्षात पन्नास हजार ॲडिशनल रोजगार निर्माण करीन आणि असे इन्व्हेस्टमेंट आणीन असा माझा प्रयत्न आहे. नागपूरमध्ये नागदीचा चौदाशे कोटीचा प्रकल्प मंजूर झाला. नागपूरची मेट्रो ही भारतातली सगळ्यात सुंदर मेट्रो आहे. एक स्टेशन वीस मजली आहे आणि पासष्ट टक्के सोलरवर चालणारी आहे. खाली रस्ता, वरती पूल, त्याच्यावर मेट्रो. आणि म्हणून एकंदरीतच नागपूरची मेट्रो बघायला देशातून लोक येतील एवढी चांगली आहे. नागपूरमध्ये आता आपण ब्रॉडगेज मेट्रो करतोय. आपण एम्स आणलं, I am आणलं, नायपर आणलं, ट्रिपल I T आणलं आणि आता हळूहळू लॉ युनिव्हर्सिटी आली, त्यावेळी सिम्बॉसिसचं वर्ल्ड इकॉनॉमिक युनिव्हर्सिटी आली. म्हणजे आता नागपूर हे एज्युकेशनचं हब होत आहे. इथल्या गरीब मुलांना इथे एज्युकेशन मिळेल आणि त्यांना मिहानमध्ये जॉब मिळेल, हाच प्रयत्न आहे. दुसरा, सांस्कृतिक महोत्सवच्या निमित्ताने, खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्ताने खूप कार्यक्रम झाले, त्याला लोकांनी चांगला सहभाग दिला. त्यात बाराशे कलाकारांनी नागपूरचा भाग घेतला. क्रीडा महोत्सवामध्ये एकोणतीस खेळ, पन्नास हजार खेळाडू आणि पाच लाख लोकांनी पाहिलं, त्याचा आनंद घेतला. त्यामुळे विकास म्हणजे केवळ इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट नाही, सोशल, कल्चरल, एज्युकेशनल, इकॉनॉमिक आणि स्पोर्ट या सगळ्या क्षेत्रामध्ये नागपूर ग्रोथ इंजिन झालं पाहिजे. नागपूरच्या मुलांनी पुढे गेलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि मला विश्वास आहे की या सर्व प्रयत्नातून नक्कीच नागपूरमध्ये सर्वांगीण विकासाचं स्वप्न आम्ही पूर्ण करू असा मला विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न, या निवडणुकीत आपण पाहतो की वैयक्तिक टीका खूप होत आहे आणि तुम्ही नेहमी राजकारणामध्ये वैयक्तिक टीकेच्या विरोधामध्ये तुमची भूमिका राहिली आहे. काय वाटतं बदललेल्या राजकारणाबद्दल तुम्ही कसं बघता? शेवटचा प्रश्न.
नाही, मी तर कधी कोणा उमेदवाराचे नाव घेत नाही आणि बोलत पण नाही. पण ही गोष्ट खरी आहे की अतिशय खालच्या दर्जावरून टीका केली जाते. जनतेच्या न्यायालयात जनता यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण जनतेला हे आवडत नाही. जनता त्याची योग्य ती दखल घेईल असा माझा विश्वास आहे.
हे होते नितीन गडकरी. अत्यंत दिलखुलासपणे त्यांनी आप त्यांनी आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि नागपूरकर नागपुरात बरीच कामं झाली आहे, त्या आधारावर नागपूरकर त्यांना भरभरून मतं देतील आणि पाच लाखाच्या मताधिक्यानं आपण निवडून येऊ असा दावा गडकरी यांनी केला आहे. इथेच थांबूया. नमस्कार.